तर मी बोलले होते ना, मला नाही यायचं इथे.
बस, एक जण येणार आहे भेटायला. आला. ये ना, बस ना, ये. तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता का?
नाही.
प- पहिल्यांदाच बघतोय यांना.
नाही ना? हे तुमचे कॉलिंग रिपोर्ट आहेत. तुम्ही दिवसातून चार चार पाच पाच तास आहे ना एकमेकांशी बोलत बसता. आणि मी तुमच्या आहे ना कॉलेजच्या मित्रांना पण भेटून आलोय. कॉलेजपासून तुमचं अफेअर चालू आहे. तुमच्या दोघांचं जर पहिलंच अफेअर होतं तर तू माझ्याबरोबर लग्न का केलं? बोल. अरे बोल ना, अरे बोल ना. ए बस खाली, बायको आहे माझी. हा, विसरलो मी, तुझी पहिली गर्लफ्रेंड होती ना. बस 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 बाई बस. हा सांगा.
तो कमवत नव्हता.
तर आता तो कमवतो ना, तुम्ही दोघं आहे ना लग्न करा आणि मला डायव्होर्स देऊन टाक.
माझ्या घरच्यांची इज्जत जाईल.
अरे मग काय प्लॅन आहे तुमच्या लोकांचा? कन्या ड्रामामध्ये कोणता मला का बाहेर कुठं आपण फिरायला गेला मर्डर करणार माझा.
अरे आमच्या मनात पण असा विचार नाही येऊ शकत.
आणि आला तर मला डायव्होर्स दे आणि तू तुझं सुखी राहा.
ठीक आहे.
चला, happy married life, happy married life.
अहो पण तुम्ही काय करणार?
सगळ्यात पहिलं मी दुधाने आंघोळ करणार, ठीक आहे?
ते जाऊ दे, त्याची प्रॉपर्टी मिळेल ना आपल्याला. हा.
तू गप रे, तू नुसतं पैशाचा विचार करत असतोस.
पैसे नाही तर पैशाचा विचार करणार ना.